आपण पाहत आहे महाराष्ट्राची लेखणी न्यूज.
नमस्कार, महाराष्ट्राची लेखणी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आलो आहोत सोयगाव तहसील कार्यालय येथे. इथे काही उपोषणकर्ते बसलेले आहेत. आपण जाणून घेऊया काय त्यांची मागणी आहे.
मी अंकुश मधुकर पगारे, सोयगाव रिपब्लिकन सेना सोयगाव तालुका अध्यक्ष. माननीय सरसंघाचे नेते आनंदराज आंबेडकर यांच्या पक्षाशी मी काम करतोय. आम्ही एकजुटीचा पक्ष, आम्ही समाजबांधव घेऊन चालतोय. विशेष सोयगाव शहरावरती हा अत्याचार आमदार तथा पालकमंत्री अब्दुल सत्तार, त्यांचे सहकारी व नगरपंचायत सार्वजनिक बांधकाम यांनी सोयगाव शहर शहरावर व तालुक्यावरती अत्याचार करायला सुरू केलेले आहे. सोयगाव शहरामध्ये एकच मुख्य गटर नाला आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बौद्ध स्मश बौद्ध स्मशानभूमीपर्यंत. तो गटर नाला यांनी सहा महिन्यापूर्वी एक कोटी पंधरा लाख रुपयाचा त्याचा निधी आहे, यांनी चौतीस लाख रुपयाचा टेंडर पास करून गटर नाला हा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणून थांबवलेला आहे. त्या ठिकाणी मस्जिदचे पाणी जाऊन, सडवा पाणी जाऊन त्या ठिकाणी आज सहा महिने झाले, ते पाणी आज गटर नाल्याच्या बाहेर पडत नाही आहे, त्याला वाटचाल भेटत नाही. ते सदर थोडशा पा पाण्याअभावी ते पाणी तुंबून ते पाणी रोडवर येते, रोडवर येऊन गावामध्ये दुर्गंधी होते. त्या ठिकाणी जे काही मी अतिक्रमण ठिकाणी जे काही काढलेलं आहे त्या अतिक्रमणच्या साह्याने ब्लॉकेज गटर नाली होते, त्या साह्याने मी यांना बऱ्याच वेळा पत्रव्यवहार करून सोयगाव तहसीलला कळवले, कार्यकारी अभियंता मुख्य कार्यालय अभियंता सांबा विभाग संभाजीनगर यांना कळवले, उपविभागीय कार्यालय फर्दापूर यांना कळवले, नगरपंचायत यांना कळवले. परंतु हे कार्यालय मला उडवडीचे उत्तरे देत असून मी एक सामाजिक कार्यकर्ता असून माझा छळ करीत आहे. त्या कारणास्तव सोयगावकरांचा विकास व्हावा व सोयगावकरांचा नागरिकांचा त्रास दूर व्हावा या संदर्भी मी आज आमरण उपोषणाला बसलेलो आहे. कालपासून माझा आजचा दुसरा दिवस आहे. सदर मला हे काही जे काही अधिकारी आहेत सोयगाव तालुका स्तरावरती तहसीलदार मनीषा मेने, इंजिनियर सारो इंजिनियर नगरपंचायत अभि सहाने, सी ओ संभाजी देशमुख, बबलू आजी ठेकेदार, कदीरशाह ठेकेदार व इतर नगरसेवक व त्यांचे सहकारी हे मला जर तू या कामास अडथळा आणलाच व या गटाराला जसं आम्ही करतोय एक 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 फूट आणि आडवीला एक सव्वा फूट असा गटार नाला आम्ही तयार करतो, याला जर तू थांबवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुला जिवंत मारून टाकू. आणि अभि सहाने नगरपंचायत अभियंता, बांधकाम अभियंता हा म्हणतो की माझ्या डोक्यावरती आमदाराचा हात आहे, अब्दुल सत्तार यांचा हात आहे, तुला काय करायचे ते कर, असं स्पष्ट भाषेमध्ये मला प्रत्युत्तर यांनी तीन तारखेला दिलेलं आहे. त्या संदर्भी मी दोनच दिवसामध्ये सोयगाव शहरावरचा अत्याचार दूर करावा व नागरिकांचा त्रास दूर करावा या संदर्भी मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे सोयगाव तहसील समोर.
आज पहिला दिवस आहे तुमचा?
दुसरा.
दुसरा दिवस आहे. तर मग आतापर्यंत तुमच्यापर्यंत तहसीलदार मॅडम
कोणीच नाही आलेलं, नगरपंचायतचा एकही अधिकारी नाही आणि तहसीलदार मनीषा मेने हे सुद्धा नाही. यांच्या डोक्यावरती आमदाराचा हात आहे, हे आमदाराचा ऐकून हे सोयगावकरांचं कोणत्याही प्रकारच्या स्तरावर हे ऐकत नाही. हे डायरेक्ट आमदाराची धमकी देत असतात अब्दुल सत्तार यांनी. आणि सोयगाव शहरामध्ये ना खासदाराचा विकास आहे ना आमदाराचा विकास आहे.
कधीपासून म्हणजे तुम्ही कधीपासून प-
वीस वर्षापासून कोणताही विकास नाही, तुम्ही बघू शकता.
सोयगाव तालुक्यात मोठा आर्थिक घोटाळा उघडकीस आला आहे. सोयगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वाल्मिक मंदिर या भागात पाच फूट खोल आणि पाच फूट रुंद अशा नाफा गटार बांधकामासाठी शासनाकडून निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात बांधकाम झाले केवळ सव्वा फूट रुंद आणि दोन फूट खोल. हा निधी हडप करण्यात आलाय, असा थेट आरोप करण्यात येतोय. ठेकेदार बबन हाजी सतार, वरिष्ठ लिपिक राजेश मानकर आणि राजू जंजाळ यांच्यासह काही अधिकाऱ्यांवर ही बोट दाखवली जात आहे. रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष श्री अंकुश पगारे यांनी या प्रकरणात थेट आमरण उपोषण चालू केले आहे. आज त्यांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस पासून तहसील कार्यालय सोयगाव येथे अर्धनग्न अवस्थेत आंदोलन करण्यात येणार आहे. तोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण थांबवले जाणार नाही. प्रशासन झोपेत आहे का? निधी गेला कुठे? जबाबदार कोण? हे प्रश्न आता सोयगावच्या जनतेच्या मनात खोलवर रुजले आहेत. या आंदोलनाकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. इंडिया.